आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास Pachora शहरालगत असलेल्या गोराडखेडा शेत शिवारात दुपारी 1 वाजता डीएम वॉटर पार्क अँड रिसॉर्टचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन, आमदार मंगेश दादा चव्हाण तसेच Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या सौ सुनीताताई किशोर पाटील, डॉक्टर सागरदादा गरुड, दीपक मांडके, दादाभाऊ मांडके सर तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून या वॉटर पार्कचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तालुक्याभरातील सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते, हितचिंतक तसेच नातेवाईक मित्रमंडळींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शहरातील डीएम वॉटर पार्क या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासमोर एक भव्य दिव्य असा डीएम पार्क वॉटर पार्क या ठिकाणी सर्वांसाठी खुला होत आहे. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी Pachora शहरालगतच असलेल्या गोराडखेडा गावानजीक आणि त्या शेत शिवारामध्ये हा भव्य दिव्य असा वॉटर पार्क समोर आहे. राईड्स आहे इकडे आपला समोर जर आपण बघितलं तर स्विमिंग पूल आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर विवो पूल देखील या ठिकाणी आहे. मनोरंजनासाठी विविध अशा स्लाईड्स या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत आणि हे सर्व पाचोरेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यांच्या मनोरंजनासाठी उपलब्ध करून दिले आहेत. यांचे जे डीएम वॉटर पार्क आहे त्यांचे सर्व सर्वे मांडके सर आपल्यासमोर आहेत, दादाभाऊ मांडके आणि दीपक मांडके हे जे सर आहेत ते यांनी हे सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. आणि याचपासून हे सर्वांच्या सेवेत असल्याने सर्वांनी आनंद घेण्यासाठी, मनोरंजनाचा आनंद लुटण्यासाठी या पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्ट्या या ठिकाणी मोज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.